सरकारने एक चाल खेळली आहे, आपल्याला 13%च्या वरती आरक्षण देण्याचं गाजर दिलेलं आहे. पण भावांनो बहिणींनो ध्यानात घ्या, आपल्याला 50%च्या वरती आरक्षण नकोय, कारण ते आरक्षण कोर्टात टिकणार नाही. म्हणून आपल्याला आरक्षण हे 50%च्या आत आणि ओबीसी मध्येच लागतं. या सरकारने आपल्याला जे दिलं गाजर, तर हे गाजर त्यांच्याच पाठीमागून घालून द्यायचं आहे आपल्याला. ते 20-21 तारखेचं आपल्याला काहीच नको. याच्या आधी 2 वेळेस आपल्याला गाजर भेटलं, त्यावेळेस बी असंच झालं. एकांना द्यायचं आणि एकांना म्हणायचं टिकावता आलं नाही, तुम्ही तुमची काशी करा, आम्हाला तुमचं काहीच नको, आमचं हक्काचं ओबीसी आरक्षण आहे, आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण लागतं आणि आम्ही ओबीसी मध्येच आरक्षण घेणार. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? यांना यांचीच घालू द्या, आपण आपली नीट करायची आणि आपण मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहून ओबीसी मधूनच आरक्षण घ्यायचं. ध्यानात राहून द्या, माइंड it. जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, मी आज दुपारी 1:30 वाजता आंतरवाली सराटीमध्ये भेटणार आहे तुम्हाला. जर कोणत्याही भावाला बहिणीला मला भेटायची इच्छा असली तर आज दुपारी ठीक 1:30च्या आसपास मी आंतरवाली सराटीला राहणार आहे. मी आज मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जाणार आहे. <clears throat> म्हणजे त्यांची भेट घ्यायला नाही, मी एवढा मोठा नाही, मी त्यांच्या पायाची धूळच आहे. मी त्यांच्याकडे जाणार आहे. कोणत्याही भावाला बहिणीला जर भेटायचं असलं तर 100% तिथं या, बरोबर. तर आपला महत्त्वाचा विषय आपण चालू करूया, मराठा आरक्षण. मराठा आरक्षण, कुणबी आरक्षण. मराठ्यांचं ज्यांचं ज्यांचं कुणबी सर्टिफिकेट निघालेलं आहे त्या सगळ्यांनी कुणबी सर्टिफिकेट तुमचं प्रमाणपत्र लगेच काढून घ्या. हलगर्जीपणा करू नका, कारण आपल्यावर जळणारे आणि आपल्या मागं पळणारे कुत्रे बरेच आहेत. त्याच्यामुळं लवकरात लवकर तुमचं जात प्रमाणपत्र काढूनच घ्या. तुमच्या ध्यानात येत असेल मला काय बोलायचं आहे, माझ्या भावना समजून घ्या फक्त. कारण ह्या गोष्टीला आहे शिंदे समितीचा जो अहवाल आहे त्याच्यानुसार काही जण आपल्यावर पाळत ठेवून येत, नेमकं चाललंय काय. तर ज्या ज्या लोकांचे आपल्या भावांचे बहिणींचे कुणबी सर्टिफिकेट निघालेले आहेत त्यांनी ते अत्यंत जलद गतीनं काढून घ्या. आणि हा ज्यांचे निघालेले नाही आहेत त्यांचे सुद्धा लवकरात लवकर कुणबी सर्टिफिकेट निघणार आहेत. सरकार जे थापा मारू राहिलं आपल्याला का 13% आरक्षण वगैरे वगैरे, मी बातम्या ऐकल्या, मला ते खोटं वाटतं, मला ते खरं वाटत नाही. म्हणजे सरकार परत एकदा आपल्याला फसवण्याच्या तयारीत आहे. मग आपण आता सगळं माहीत असून पण फसायचंय का काय करायचं हे तुम्ही समजून घ्या, ध्यानात घ्या भावांनो बहिणींनो. 50%च्या वरती आरक्षण कोर्टात टिकणार नाही.
ते कितीही सांगू द्या त्यांना का आम्ही त्याच्या मागच्या त्रुटी गायब केल्या, अमकं केलं तमकं केलं, पण 50%च्या वरती आरक्षण कोर्टात टिकणार नाही. म्हणून आपल्याला आरक्षण हे कुणबीतूनच घ्यायचं, ओबीसी मधूनच घ्यायचं. ह्या शब्दावरती तुम्ही ठाम राहा. डायरेक्ट सांगा सरकारला, आम्हाला 13% आरक्षण लागत नाही. कारण सांगा तुम्ही तुम्हाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस म्हणजे आरक्षण हे चालू झालं हे इंग्रजाच्या काळात, आणि पहिलं वेगवेगळ्या पद्धतीनं आरक्षण राहायचे, म्हणजे ते कर पण त्या पद्धतीनं घेत होते, म्हणून ते त्या पद्धतीने देत होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांनी ज्यावेळेस आरक्षणाची परंपरा चालू केली त्यावेळेस SC आणि STमध्ये आरक्षण दिलं आणि ज्या उरलेल्या मागास जाती होत्या पण त्यांना आरक्षण नव्हतं. ध्यानात घ्या तुम्ही, उरलेल्या मागास जाती त्यांना आरक्षण नाही, त्या लोकांना त्या जातींना ओबीसीमध्ये टाकलं होतं. 1931च्या जनगणनेनुसार, इंग्रजांच्या काळात जी जनगणना झाली होती जातनिहाय, त्या जनगणनेनुसार उरलेल्या लोकांना ओबीसी टाकलं होतं. आता तुम्ही ध्यानात घ्या बरं का. मग आता काय झालं तर आता या सरकारने काय केलं, मागास लोकांचा एक सर्वे केला, मागास मराठा मागास आहे का म्हणून एक सर्वे केला. त्या सर्वेमध्ये मागास मराठा म्हणजे कुणबी सोडून, कुणबी सोडून जो मराठा उरलेला आहे तो मागास सिद्ध झालेला आहे. आणि तो मागास सिद्ध झाल्यामुळं सरकारला असं वाटतं की आपण यांना 50%च्या, तो उरलेला किती सरकारी समाज आहे, मराठा समाज किती आहे तो टक्के, तर 32%. मग 32% समाज आपला, त्यांचं असं म्हणणं आहे का आपण ह्यांना 13% आरक्षण देऊ 50%च्या वरती. ध्यानात घ्या, 50%च्या वरती जर आरक्षण गेलं तर उरलेले जे ओपनमधले लोक आहेत त्यांच्यावर अन्याय होतो. आणि हे जी सदावर्ते नामक जे कुत्रं आहे ते आपल्यावर भुंकणार आहे, ते कोर्टात याचिका दाखल करतं. आणि त्याच्यामुळं मागे एक होता तरी कोणता तरी परुळेकर का पारुळेकर काहीतरी होता एक पाहतो, त्यांनी पण याचिका दाखल केलेली होती. म्हणजे आपल्या विरोधाच्या विरोधात बरेच लोक आहेत, त्यांच्यापासून वाचा जोपर्यंत आपल्या हातात भेटत नाही तोपर्यंत वाचा, म्हणजे आपण आपल्यापासून कोणाला वाचवू शकत नाही कोणी. ज्यावेळेस मराठ्यांची सटकन ना त्यावेळेस मराठ्यापासून बाकीचा कोणी वाचवू शकत नाही. बरोबर आहे का? तुम्ही माझे मुद्दे ध्यानात घ्या फक्त. का kunbi certificate तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या. वरचं जे 13% आरक्षण आहे ते आपल्याला नको आहे, आम्हाला कुणबीत आरक्षण लागतं. ध्यानात घ्या तुम्ही, आपल्याला वरचं आरक्षण नकोच, कारण याच्या आधी 2 वेळेस वरचं आरक्षण कोर्टात टिकलं नाही, त्याच्यामुळं आपल्याला वरचं आरक्षण घ्यायचंच नाही, कोणी कितीही काही म्हणू. आणि जरांगे पाटलांचं जे म्हणणं आहे का मराठा आता मागास सिद्ध झाला, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं होतं का, जे मागास जाती त्यांच्यासाठी ओबीसी आरक्षण होतं. मग मराठा जर मागास सिद्ध झालेला आहे तर मग तो ओबीसी दे, म्हणजे आपल्याला ओबीसी मधूनच आरक्षण भेटायला पाहिजे कायद्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, मला जेवढी माझी बुद्धी त्याच्यानुसार सांगतो मी, जर SC ST मध्ये आरक्षणात जर बदल करायचा असला, तुम्ही आता बघितलं असन धनगर समाजाने आदिवासीमध्ये आरक्षण मागितलं होतं, तर ते आरक्षण कोर्टाने कुणाकडे लोटलं तर संसदेकडं. ध्यानात घ्या तुम्ही, म्हणजे आरक्षण देण्याचं काम SC ST मधलं हे कोणाचं आहे? संसदेचं. आणि OBCचं जे आरक्षण द्यायचं आहे ते कोणाकडे आहे? राज्य सरकारकडं. हे राज्य सरकारचं काम आहे. ते हे किती जरी कोणत्याही तोंडानं वरच्या खालच्या तोंडानं जरी म्हणत राहिले ना का ते आरक्षण आमच्या हातात नाही, ते कोर्टात आहे, हे पूर्ण माहिती कोर्टाला देत नाही, म्हणून मराठ्यांचं आरक्षण कोर्टात टिकत नाही. आता तुमच्या ध्यानात आले का गोष्टी? सरळ सरळ सोपे गणित आहेत. मुळात मराठ्यांचं लोकसंख्या जर 100% धरली तर त्याचं निम्म आरक्षण झालं 50%. आता ध्यानात घ्या बरं का तुम्ही, लोकसंख्येच्या निम्म आरक्षण द्यायचं राहतं, कोणताही समाज असो तो जर आरक्षणात गेला तर त्याला निम्म आरक्षण हे लोकसंख्येच्या हिशोबात राहतं. आता याच्यानंतर पण जर एखादी जात मागास सिद्ध जर झाली तर तिला सुद्धा OBC मध्येच आरक्षण भेटणार. ध्यानात घ्या तुम्ही, मंडल आयोग काय सांगतं तर OBC मध्येच आरक्षण भेटणार. नवीन समाज जर आला एखादा मागास सिद्ध होऊन तर त्याला सुद्धा OBCच. त्याच्यामुळं आपण मागास सिद्ध झालो, आपण OBCत येणार. दुसरं लोकसंख्या मी सांगतो तेच राहिलं का, जर लोकसंख्या 100% तर त्याच्या 50% आरक्षण राहणार, बरोबर आहे की नाही? आणि आता जर 50% यांनी काबीज करून ठेवलेलं आहे तर 50%च्या वरती आरक्षण गेलं म्हणजे लोकसंख्या 100%च्या वरती जाती. आणि अशी कोणती लोकसंख्या आहे ती 100%च्या वरती आहे, मला हिशोबच कळत नाही. जर लोकसंख्या आतापर्यंत यांना आरक्षण दिलेलं आहे, याच्यात जर 50% लोकसंख्या संपलेली म्हणजे 100% लोकसंख्या संपली, मग उरलेले जे मराठे आहेत 32% धरा तुमच्या हिशोबाने आता, मग 132% लोकसंख्या झाली का? याचा अर्थ आपण OBC ते, आपण कुणबी ते, त्याच्यामुळं आपल्याला तिथं आरक्षण भेटलंच पाहिजे. ध्यानात घ्या तुम्ही, कोण काय बोलतं आणि कोण काय त्याचा विचार करू नका. आरक्षण आपल्या हक्काचं आहे आणि आपल्याला ते भेटलं पाहिजे. ध्यानात घ्या तुम्ही. आता महाराष्ट्र सरकार तुम्हाला एक गाजर देऊ राहिलं का 13% आरक्षण आम्ही तुम्हाला 50%च्या वरती वाढवून देणार आहे. पण भावांनो बहिणींनो, हे गाजर आहे आणि ते आपल्याला नको आहे, कारण ते कोर्टात टिकणार नाही. याच्या आधी 2 वेळेस सरकारने आपल्याला गाजर दिलं होतं आणि ते गाजर कोर्टात टिकत नाही, म्हणून आपल्याला बाहेर आरक्षण लागत नाही 50%च्या वरती. आपल्याला आरक्षण हे OBC मध्येच लागतं आणि आपण आरक्षण हे OBC मध्येच घेणार, ध्यानात घ्या तुम्ही. आणि आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील जीवन मरणाचा प्रश्न आहे सगळाच, आपल्या जनतेचा पण, आपला पण, मराठा समाजाचा पण, आणि मराठ्यांचे सरसेनापती आहेत जरांगे पाटील, त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्याच्यामुळं आपल्याला त्याची काळजी आहे. म्हणून मी आणि माझे गावकरी आम्ही उद्या आज दुपारी 1:30च्या आसपास आंतरवाली सराटीला तुम्हाला 100% भेटणार, तेव्हा तिथं आम्हाला नक्की भेटा, बरोबर आहे की नाही? तर म्हणजे बोलण्यासारखं भरपूर आहे, फक्त विषय समजून घेत राहा. सरकार आपल्याला फसव आणि आबा ज्याची जेवढी बुद्धी त्याच्या बुद्धीनुसारच पृथ्वीचा आकार राहतो. बेडूक डबक्यात राहतं, त्याची डबक्यात त्याला असं वाटतं की एवढंच जग आहे, बरोबर आहे की नाही? एखाद्याची बुद्धी काय राहती, दिवसभर वावरात काम करायचं आणि संध्याकाळी झोपायचं, परत उठायचं, वावरात काम करायचं आणि झोपायचं. त्याचं जग केवढं आहे तेवढंच, घरापासून वावर, वावरापासून घर, बस. याच्या पलीकडे त्याचं जग राहत नाही. तसं वागू नका. आपल्याला आरक्षण भेटलेलं आहे, आरक्षण आपल्या हक्काचं आहे. कोण किती येवळू द्या. नारायण राणे समितीनं बी आपल्याला आरक्षण दिलं होतं, पण ते कोर्टात टिकलं नाही. हे सरकारला टिकवता आलं नाही किंवा ते कमकुवत असल्यामुळं ते कोर्टात टिकलं नाही. ध्यानात घ्या तुम्ही, आपल्याला आरक्षण हे फिक्स आहे. ती नारायण राणे समितीचं आरक्षण आपल्याला नको, कोणतंच नको. एकदा मराठा सिद्ध झाला ना, OBCमध्येच मराठ्यांना आरक्षण आहे, तो मागास सिद्ध झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदाच त्या पद्धतीचा केलेला आहे. मागास सिद्ध झाल्यानंतर बरं, आता मग तुम्ही ध्यानात घ्या, जर मराठ्यांचं मागासलेपण सिद्ध झाल्यानंतर मराठे ओबीसीत गेले, ध्यानात घ्या बरं का, तर मग हा जी भाजीपाला विकणारा माणूस होता, ह्या माणसाचं कोणतं मागासलेपण सिद्ध झालं आणि कोणत्या जनगणनेनुसार झालं? आता मराठ्यांचं तरी आत्ता केली, सर्वे झाला, मराठा सर्वे झाला, सगळ्यांनी बघितला, त्या सर्वेनुसार मराठा मागास सिद्ध झाला. तर ह्या भाजीपाल्यावाल्याचं कधी मागासलेपण सिद्ध झालं आणि मग तो कधी ओबीसीत गेला, कोणत्या कारणाने गेला, हे समजून घ्या.
तुमच्या ध्यानात आलं का? हे गणित वेगळे. त्या टायमाला एका GRवर त्यावेळेस जे मुख्यमंत्री होते पवारसाहेब, ह्या पवारसाहेबांनी एका GRवरती ह्या समाजाला आरक्षणात घातलं. बरं, ह्या समाजाने काय केलं, ह्या जी भाजीपाला आहे ह्या माणसाने काय केलं, 142 का 45 त्याच्या स्वतःच्या जाती ओबीसीत टाकल्या त्या समाजाच्या, आणि उरलेलं जे होतं पूर्ण आरक्षण 13% जे जात होतं, उरलेलं जे 26.5% आरक्षण होतं NT VJNTला सोडून SC STला सोडून जे उरलेलं 26-26.5% जे आरक्षण आहे तो तो एकटा खातो. ते कोणाच्याही एकट्याच्या बापाचं नाही, त्याच्यावरती सगळ्यांचा, मराठाच नाही, उरलेल्या ज्या जाती आहेत ज्यावेळेस त्या मागास सिद्ध होतील त्यासुद्धा आरक्षणात येणार, ओबीसी आरक्षणात. आलं का तुमच्या ध्यानात? त्याच्यामुळं ओबीसी आरक्षण आमचं आहे आणि आम्हीच हे, ह्या गप्पा नाही मारायच्या. तुम्ही ह्या गोष्टीचा नीट अभ्यास करा, मग तुम्हाला कळन ओबीसी आरक्षणाचे मुद्दे काय भानगडे, मंडल कमिशन काय भानगडे. जरांगे पाटील जे म्हणत होते ना का मी मंडल कमिशन चॅलेंज करीन, त्याच्या मागं मुद्दाच हा होता की मागासलेपण सिद्ध झाल्याशिवाय ओबीसी जाता येत नाही, हे मंडल कमिशनचा नियम आहे. मग हा भाजीपाला मागासलेपण सिद्ध न होता मंडल कमिशनमध्ये गेला कसा? आलं का तुमच्या ध्यानात? आता उदाहरण घ्या तुम्ही, धनगर आणि धनगड हे दोन वेगवेगळ्या जाती दाखवलेल्या आहेत. पण माझे बरेच धनगर मित्र आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की धनगड ही जातच नाही, अख्ख्या भारतात नाही, म्हणजे आम्ही धनगड आहे आणि धनगड ही आदिवासीमध्ये. मग त्यांचं धनगरच्या ऐवजी फक्त ड करायचं आहे, म्हणजे ते आदिवासीमध्ये जाते. पण आता धनगर समाज आदिवासीमध्ये जाताना कोणत्याही आदिवासी भावानी याच्यावरती आंदोलनं केले नाहीत, कारण त्यांना माहिती हे येणार असले तर येणार आहे. पण मराठा ओबीसीत जायचं म्हणल्यानंतर बऱ्याच जणांच्या बुडाला मिरच्या लागल्या आणि त्यांनी लगेच आम्ही आरक्षण देऊ शकत नाही, आम्ही अमकं करू शकत नाही, आम्ही इकडे मोर्चा काढू, आम्ही मोर्चा काढा लगेच तुम्ही मोर्चा काढा, म्हणजे याच्यातून वाद निर्माण होतात. गाव पातळीवर एक आहेत, पण मनात जी कटुपणा येतो ना तो लवकर निघत नाही. एकाच ताटात जेवणारे मित्र ज्यावेळेस एकमेकाच्या विरोधात तोंड करून बसतात ना त्यावेळेस ह्या गोष्टी जाणवतात.
ध्यानात घ्या. म्हणून आपलं जे आरक्षण आहे मराठ्यांनो, आपल्याला ज्याच्या ज्याच्या कुणबी नोंदी सापडल्या त्या प्रत्येकाने त्या कुणबी नोंदी काढून घ्या, काढूनच घ्या. आणि ज्यांच्या निघालेल्या नाही आहेत त्यांच्या कुणबी नोंदी तुम्हाला सांगतो, ह्या 25 तारखेच्या नंतर सगळ्यांना आपल्याला कुणबी नोंदी भेटणार आहेत. सगळे आपण सरसगट ओबीसीत जाणार आहे. पहा गंमत तुम्ही, मनोज जरांगे पाटलांनी शब्द दिलेला आहे. आणि जे जे पिलावळ म्हणत होती ना का वाशीमध्ये मनोज जरांगे पाटील मॅनेज झाले, जर मनोज जरांगे पाटील तिथं मॅनेज झाले होते तर इथं ते उपोषणाला कशाला बसले असते? सोपी गणित आहे ना. तिथंच मॅनेज झाले तर इकडे कशाला उपोषण केलं असतं त्यांनी? अरे ज्या माणसाच्या किडनीला सूज आली, ज्या माणसाच्या नाकातून रक्त आलं, पण त्यांनी समाज सोडला नाही, त्या माणसाच्या चारित्र्यावरती संशय घेऊ नका. तो माणूस स्वतःच्या नाही, तुमच्या आमच्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी उपोषणाला बसलेला आहे. तेव्हा काळजी घ्या, यांच्या नादी लागू नका. बरोबर आहे का नाही? मी जर चुकीचं सांगत असलो तर व्हिडिओ वरती लोटून द्या, व्हिडिओ बघू नका. पण मी तुमच्या फायद्याचं सांगतो, नक्की ऐका. आणि आज दुपारी 1:30 वाजता आंतरवाली सराटीला 100% भेटा, मी आहे तिथं. बरोबर. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.